महायुतीच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांसमवेत महादेव जानकर यांनी परभणी लोकसभेचा उमेदवारीचा अर्ज दाखल केलाय. परभणी लोकसभेसाठी महायुतीच्या वतीने उमेदवार म्हणून राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर यांनी महायुतीच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत जिल्हाधिकारी परभणी येथे आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. महायुतीमधील सर्व घटक पक्षातील प्रमुख पदाधिकारी तथा कार्यकर्ते यांनी अतिशय जल्लोषात शेकडोंच्या संख्येनं उपस्थित राहून महादेव जानकर यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी शक्ती प्रदर्शनही केलंय. दरम्यान दुपारच्या सुमारास महायुतीची जाहीर सभा देखील उपोषण मैदानात संपन्न झाली. या जाहीर सभेला maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री devendra फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, भाजप नेत्या पंकजा मुंडे यांच्यासह महायुतीतील घटक पक्षातील नेत्यांची प्रमुख उपस्थिती होती. तर या जाहीर सभेला संबोधित करताना उपमुख्यमंत्री devendra फडणवीस यांनी महादेव जानकर हे सामान्य माणसासाठी काम करणारा माणूस असून माझ्यासोबत त्यांनी पाच वर्ष मंत्रिमंडळात काम केलं. त्यांचं चारित्र्य निष्कलंक असून गोरगरिबांच्या मनात चांगली प्रतिमा हीच त्यांची श्रीमंती आहे. परभणीच्या विकासासाठी त्यांना निवडून द्या असंही आवाहन त्यांनी केलं. तर यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले, दोन हजार चोवीसची लोकसभेची निवडणूक देशाचं भवितव्य ठरवणारी आहे. ही निवडणूक गावकीची आणि भावकीची नाही. निवडणुकीनंतर संविधान बदलणार ही विरोधकांनी मतदारांना चालवलेली दिशाभूल आहे. चंद्र आणि सूर्य जोपर्यंत आहे तोपर्यंत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं संविधान बदलणार नाही अशी आम्ही ग्वाही देतो. परभणीचा विकास करायचा असेल तर तुम्ही महादेव जानकर यांना निवडून द्या असंही ते म्हणाले. तर पंकजा मुंडे म्हणाले, लोकसभेचे उमेदवार महादेव जानकर हे परके नाही, ते भटक्या आणि विमुक्तांचे प्रतिनिधी असून महाराष्ट्राचे सुपुत्र आहे. त्यांना कैलासवासी गोपीनाथ मुंडे यांनी मुलगा मानलं होतं, म्हणून त्यांना पाठिंबा देण्यासाठी आणि निवडून आणण्यासाठी मी बहिणीचं कर्तव्य पार पाडतीये. परभणीच्या विकासासाठी महादेव जानकर यांना आपण भरघोस मतांनी निवडून द्यावं असं आवाहन त्यांनी केलं. तर याप्रसंगी माजी मंत्री बबनराव लोणीकर, माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर, जिंतूर विधानसभेचे आमदार मेघना बोर्डीकर, आमदार बाबाजानी दुराणी, सदाभाऊ खोत, राष्ट्रवादी शहर जिल्हाध्यक्ष प्रताप देशमुख, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राजेश विटेकर, आमदार रत्नाकर गुट्टे, माजी आमदार मोहन फड, भाजप परभणी विधानसभा अध्यक्ष आनंद भरोसे, माजी खासदार सुरेश जाधव, भाजप जिल्हाध्यक्ष संतोष मुरकुटे, माजी आमदार रामराव वडकुते, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्षा भावना नखाते, रिपाईचे डी एन दाभाडे यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांची उपस्थिती होती. प्रतिनिधी Rahul Wahiwal, news today twenty four, Parbhani.